बघा, राम व श्याम विरुद्ध दिशेने एकमेकाकडे येत आहेत. राम हा तीस मीटर प्रति मिनिट या वेगाने तर श्याम हा चाळीस मीटर प्रति मिनिट या वेगाने येत आहे. दोघे दहा मिनिटानंतर एकमेकांना भेटतात, तर दोघांमधील सुरुवातीचे अंतर किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, काही सूत्र समीकरण काही गरज नाही. तर राम मांडा. रामचा वेग आहे तीस मीटर प्रति मिनिट प्रति मिनिट. आता दोघांची भेट किती दहा मिनिटांमध्ये होत आहे? लक्ष द्या. एका मिनिटाला हा राम तीस मीटर एवढा अंतर कापतो. दहा मिनिटाला इथं वाटल्यास तुम्हाला समजण्यासाठी मिनिटे आणि इथं काय मीटर. एका मिनिटाला तीस मीटर एवढा अंतर कापतो. दहा मिनिटामध्ये त्यांची भेट झाली म्हणजे दहा मिनिटामध्ये या रामनं कापलेलं अंतर किती? या दहा आणि तीसचा गुणाकार, अर्थात तीनशे मीटर दहा मिनिटामध्ये रामनं कापलेलं अंतर आहे. इथं मांडायचं श्याम. श्यामचा वेग चाळीस मीटर प्रति मिनिट मीटर प्रति मिनिट. असंच करा, इथं मिनिट, इथं लिहा मीटर. एका मिनिटामध्ये हा चाळीस मीटर एवढा अंतर कापतो. त्यांची भेट दहा मिनिटामध्ये झाली. दहा मिनिटात त्यानं कापलेलं अंतर किती बा, असा प्रश्न मनाशी. दहा आणि चाळीसचा गुणाकार, गुणाकार चारशे मीटर. दहा मिनिटात कापलेलं श्यामनं अंतर चारशे मीटर, दहा मिनिटात कापलेलं रामनं अंतर तीनशे मीटर. एक सूत्र आहे लेकरं, वेळ गुणिला वेग बराबर अंतर. ओके, ह्या तीनशे मीटर आणि चारशे मीटरची बेरीज त्यांनी काय म्हणते, प्रश्न काय आहे की दोघांमधील सुरुवातीचे अंतर किती सर? हा जो प्रश्न आहे, दोघांमधील सुरुवातीचे अंतर हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर म्हणजे या अंतरा अंतरांची बेरीज. दोघातील सुरुवातीचे अंतर किती सर? सुरुवातीचे अंतर किती? तर हे जे अंतर आहे इथं मांडा वाटले राम आणि श्याम. रामनं दहा मिनिटामध्ये तीनशे मीटर, श्यामनं दहा मिनिटामध्ये चारशे मीटर अंतर कापलं. यांची बेरीज करायची चारशे तीनशे सातशे मीटर. हे तुमच्या प्रश्नाचं काय आहे लेकरांनो उत्तर आहे. दोघांमधील सुरुवातीचे अंतर किती सर? सातशे मीटर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.